का जय महाराष्ट्र, जय शेतकरी राजा. तर चला Guru Krupa चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता जेवणं वगैरे कंप्लीट झालेत आणि मक्काचे कणसं जमा करून झालेत, पण तिकडं राहिलाय बाकी चारा जमा करायचा. तर आता तो चारा जमा करून टाकायचा आहे आणि हवेला सुसाट वेग आलाय, तर हवेमुळं कणसं जमा करणं सोपं आणि चारा जमा करणं खूप अवघड जाणार आहे, कारण हवेमुळं साईडला भारी ओढते. तर म्हटलं थोडं बसूया आणि नंतर करूया आता स्टार्ट, कारण सकाळचे सात वाजेपासून काम चालू आहे. तर जेवणं झाल्याच्या नंतर पण थोडं वाहिलं आणि आता थोडं पाणी प्यायला बसलो. तर पाहू शकता आपला पसारा कुठं ठेवला आहे, कुत्र्याच्या डाकामारी हौदामध्ये. तर चला आता करूया स्टार्ट आता हे चाऱ्याला हे करायसाठी. आणि शेतातलं दुपारचं म्हणजे साडेदहाचं वातावरण बघा कसं झालंय. चला बाय.